नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या विजया केसरी प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून मंदिर आमची श्रद्धा, स्वच्छता आमचा ध्यास हे अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा उद्योजक avinash Patil jadhav यांनी शनिवारी जळगावात पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. जिल्ह्यातील विविध भागात हे कार्यक्रम घेण्यात येत असून यात प्रामुख्याने प्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तने, प्रसिद्ध वक्ते राहुल सोलापूरकर यांची व्याख्याने, आरोग्य शिबिर असे कार्यक्रम होणार आहेत. पाहूया नेमकं काय म्हणाले avinash Patil jadhav.
गेल्या 22 जानेवारीला जेव्हा माननीय पंतप्रधानांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा केला, त्यानंतर पूर्ण देशभरामध्ये एक वातावरण तयार झालं आहे आणि एक भक्तिभावाचं वातावरण आहे. तर तेच वातावरण आपण पुढे घेऊन जाण्यासाठी आता काही कीर्तनांची तसेच प्रसिद्ध वक्ते श्री राहुल सोलापूरकर जे शिवाजी महाराजांवर किंवा राम मंदिर या विषयावर त्यांचा चांगला अभ्यास आहे, तर या स्वरूपाचे कार्यक्रम जे आहे आपण पूर्ण jalgaon loksabha मतदारसंघामध्ये पूर्ण महत्त्वाच्या ठिकाणी जसं अंमळनेर, चाळीसगाव, पाचोरा, पारोळा अशा ठिकाणी कीर्तन आणि याचा कार्यक्रम आपण राहुल सोलापूरकरजींचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यासाठी पत्रकार परिषद होती.
तर मंदिर स्वच्छता अभियानासंदर्भात पण तुम्ही करतायत, काय ते नेमकं कुठे कुठे होणार आहे?
मंदिर स्वच्छता अभियान म्हणजे हा असा त्यातला एक भाग आहे की कुठलं तरी अभियान आपण जनसहभागाचं काम करतो आहोत, तर जनसहभागातले आणि आजच्या थीमला लागू पडणारं एक मंदिर आणि स्वच्छता हे जे दोन्ही विषय आहेत ते आपण एकत्र केलेले आहेत. आणि त्या संदर्भातून मग आपण आता ह्या सगळ्या निमित्ताने जिथे कुठे जाणार असू, ज्या ज्या कुठल्या गावात जाणार असू, त्या त्या गावात जे जे काही मंदिर असणार आहे त्या मंदिरामध्ये आपण एक स्वच्छतेचा कार्यक्रम करू आणि त्यांना स्वच्छता किट म्हणून तिथे स्वच्छता करण्याच्या दृष्टीने काय गोष्टी आपल्याला देता येण्यासारख्या असतील त्या आपण त्यांना प्रतिष्ठानच्या माध्यमातून देणार आहोत.
आगामी काळामध्ये तुम्ही लोकसभेसाठी इच्छुक आहेत, रेसमध्ये बोलतात, काय सांगणार?
हो, असं मी स्वतःच सांगितलेलं आहे, इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि त्या संदर्भातून मीच हेच जागृतीपर कार्यक्रमसुद्धा त्याच संदर्भातून त्याचाच एक भाग आहे. मी सांगितलं आहे की मला भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी हवी आहे असं मी मागितलेली आहे, त्यामुळे त्याच पक्षाकडून मी उत्सुक आहे.
तयारी कशी?
माननीय मोदीजींचं काम एवढं प्रेरणादायी आहे की त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकालाच कोणालाही असंच वाटेल की आपण भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी करावी.
तर ह्या होत्या काही विशेष घडामोडी. यासह इतर बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.